संख इथं नाईक हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित तुकाराम बाबा महाराज, त्याचबरोबर संख परिसरातील विविध मान्यवर. ग्रामीण भागात एक सुसज्ज आणि चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल उभारण्याचं काम संकेत इथं झालेलं असून याचा अवश्य फायदा ग्रामीण भागातील नागरिकांना होणार असल्याचं तुकाराम बाबा म्हणाले. पाहुयात नेमकं काय म्हणाले तुकाराम बाबा.
नाईक हॉस्पिटलचं उद्घाटन परमपूज्य महेश देवरू महाराज आणि गावचे सरपंच, सर्व डॉक्टर मंडळी, सिटी डॉक्टर सार्थक गीते आणि डॉक्टर स्वतः नाईक आणि त्याच्याबरोबर सर्व सहकारी मंडळी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीनं जत तालुका बघितलं तर जत तालुक्यातलं शेवटचं टोक म्हणून संख बघितलं जातं आणि या ठिकाणापासून एकशे पंचवीस एकशे तीस किलोमीटर अंतरावरती सांगली या ठिकाणी किंवा माडग्याळ डॉक्टर टी साहेबांच्या तिथं एक आसरा म्हणून एक पेशंट एक वरदान ठरतंय आणि त्याच अनुषंगाने जत पूर्व भागामध्ये संखमध्ये एक चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल या ठिकाणी उप- उपलब्ध होते आणि याचा खरोखरच सर्वसामान्य जनतेला लाभ होईल. आणि डॉक्टरांना पण माझी विनंती आहे की सर्वसामान्य माणसांना देखील सोबत घेऊन जाऊन त्या ठिकाणी समाज उपयुक्त आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय अशाही पद्धतीचं एक मनामध्ये निर्धार ठेवून समाज तो जरी तुमचा व्यवसाय असेल तर त्यातून देखील आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो अशाच पद्धतीने एक सकारात्मक दृष्टीतून या जत तालुक्यात सगळ्या दुष्काळी भागामध्ये संख या ठिकाणी एक तर पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टर पण उपलब्ध होत नाहीत आणि जे आहे तर त्यांच्या माध्यमातून पण चांगल्या पद्धतीने सेवा होते, पण अजून त्यामध्ये थोडी भर पडेल आणि खरोखरच चांगल्या पद्धतीने ह्या भागातल्या लोकांना जे जत असेल किंवा सांगली असेल या भागापर्यंत पोचत पोचत काही पेशंट दगावतात, कुठल्याही पद्धतीचे अनेक अडचण निर्माण होतात, तर एका वेळेस सगळ्याच गोष्टी उपलब्ध होत नाहीत, पण आपल्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के संख या भागातील व जत पूर्व भागातील सगळ्या लोकांना एक वरदानदायक असं नाईक हॉस्पिटल ठरेल आणि अशाच पद्धतीने आपण कार्य कराल अशी माफक अपेक्षा ठिकाणी ठेवतो आणि तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो, पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भगवान.